पोलीस स्टेशन हद्दीत काटेपूर्णा तलावमध्ये 11 सप्टेंबर रोजी दुपारच्या सुमारास एका 70 वर्षीय अनोळखी वृद्ध महिलेचा कुजलेल्या अवस्थेत मृतदेह आढळून आला. बोरगाव मंजू पोलिसांनी ओळख पटविण्याचे आवाहन केले. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार तीर्थक्षेत्र चांडिका देवी मंदिर नजीकच्या काटेपूर्णा तलाव पात्रात पाण्यात तरंगत अनोळखी महिलेचा मृतदेह गुराखी यांच्या दृष्टीस आला. सदर घटनेची माहिती मिळताच बोरगाव मंजू पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. दरम्यान नदीच्या पात्रात कुजलेल्या अवस्थेतील सदर मृतदेह बाहेर काढण्यासाठी वीर भगतसिंग आपत्कालीन पथकाचे योगेश विजयकर, विजय मालटे, शहाबा शाह, शेख नजीर, दिनेश श्रीनाथ, मोहन वाघमारे, ईश्वर हरणे, अक्षय मोरे, सय्यद साजिद, शेख मोईन, संत गजानन महाराज बहुउद्देशीय संस्था मूर्तिजापूर, आमदार हरीश पिंपळे सूचनेवरून निलेश उर्फ बादशाह नारू अण्णा, बोरगाव मंजू पोलीस स्टेशन उमेश पुरी, अजिंक्य हळदे यांच्यासह पथकाचे सदस्यांनी मदत केली. दरम्यान सदर मृतदेह कुजलेल्या अवस्थेत मृतदेहाची ओळख पटेल असे घटनास्थळी काही आढळून आले नाही. पोलिसांनी घटनास्थळ व मृतदेहाचा पंचनामा करून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी अकोला येथील शासकीय रुग्णालयात दाखल केले आहे. सदर अनोळखी मृत महिला कुणाची ओळखीची किंवा नातेवाईक असेल तर बोरगाव मंजू पोलीस स्टेशन येथे संपर्क साधावा असे आवाहन केले आहे. पुढील तपास ठाणेदार अनिल गोपाळ सह पोलीस करीत आहे. प्रतिनिधी श्याम वाळस्कर, JAGAR MARATHI news, Murtizapur.